आपल्याला सुद्धा म्हणजे एक संतुलित आहार घेणं फार गरजेचं आहे, आपली जी हेल्थ आहे ती चांगली टिकवण्यासाठी. तसं वनस्पतीला देखील म्हणजे वनस्पतीमध्ये देखील संतुलित आहार किंवा संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की आपण बघतो की हे जे काही पिकं जी आहेत ती म्हणजे आपण जमिनीमध्ये टाकल्यानंतर त्याचे उगवण क्षमता होते, त्याला फळ वगैरे लागतात, परंतु आपल्याला पिकाचे दर्जेदार आणि अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जे आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. पीक शेतकरी मित्रांनो, पीक जे आहे ते स्वतःचं अन्न स्वतः बनवत असतं हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आपण जर त्यांना अन्नद्रव्याचा बाहेरून जे खतामार्फत जे पुरवठा करतो ते केल्यानंतर त्यात म्हणजे ते केलं नाही तर त्याचं उत्पादन येणार नाही अशातला भाग नाही आहे, परंतु त्याचं क्वालिटी उत्पादन आपण जे म्हणतो, क्वालिटी उत्पादन आणि अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जे खतामार्फत जे आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो ते करणं फार गरजेचं आहे आणि ते वेळोवेळी. आणि असं नाही समतोल, मी तुम्हाला मगाशी म्हटलं की समतोल अन्नद्रव्य व्यवस्थापन, समतोल अन्नद्रव्य व्यवस्थापन याचा अर्थ काय की जे आपण अन्नद्रव्य आपण खतामार्फत देतो त्याचा कमी किंवा अधिक प्रमाणात वापर करायचा नाही.
नाही.
जर आपण कमी प्रमाणामध्ये वापर केला तर निश्चितच त्याचा उत्पादनावर परिणाम होणार आहे. आपण त्याचा अधिक प्रमाणात अतिरेक जर वापर केला तर निश्चितच ते अन्नद्रव्याला घातक किंवा टॉक्झिसिटी आपण म्हणतो ती पिकामध्ये येऊ शकते आणि त्यांनी जे आहे की पिकाचं जे उत्पादन आहे ते कमी होऊ शकतं.
येऊ शकतो.
त्याच्यामुळं आपल्याला पिकाचं जे आहे संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट मी आता तुम्हाला ह्या ठिकाणी जी सांगणार आहे ते तुम्हाला एक वेगळी किंवा अशी अतिशयोक्ती वाटत असेल, परंतु पीक जे आहे जे स्वतःचं जे अन्न तयार करतं ते जवळजवळ 94% जे आहे ते आपल्याला पुरवायची गरज नसते, स्वतःच बनवतं नाही की त्याचा जो पुरवठा आहे त्याला जे काही 94% जे काही अन्नद्रव्य त्याच्या पूर्ण पिकाच्या जर आपण म्हणजे एखादं पीक आहे ते आपण जर वाळवलं आणि त्याचं जर आपण वजन केलं तर 1 मेट्रिक टन समजा आपण वाळवलं किंवा 100 किलो वाळवलं, त्याच्यामधले 94% जे काही घटक आहेत ते आपल्याला द्यायची गरज पिकाला नसते.
ते स्वतःच बनवतं. नसते, फक्त 6% आपण देतोय,
ते 6% घटक जे आहे ते आपण खतामार्फत पिकाला देत असतो. जे 94% घटक आहेत ते मग पिकाला कुठून मिळतात हा एक प्रश्न आहे. तर ते जे आहे ते पीक जे आहे हवा आणि पाणी याच्या मार्फत जे आहे ते पीक आपलं स्वतःचं जे काही 94% घटकाचं जे काही अन्नद्रव्य आहे ते स्वतः घेत असतं.
घेत असतं,
परंतु मी मगाशी पण म्हटलं, जर आपल्याला दर्जेदार आणि अधिक उत्पादन जर घ्यायचं असेल तर हे 6% देणं आपल्याला गरजेचं आहे.
गरजेचं.
जर शेतकऱ्याने असा विचार केला की मग जर 94% जर स्वतः जर पीक बनवता मला हे 6% देण्याची गरज काय, परंतु तसं नाहीये शेतकरी मित्रांनो. आपल्याला जर क्वालिटी उत्पादन घ्यायचं आहे तर हे 6% जे काही आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे ते करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये कुठली अन्नद्रव्य येतात त्याचा आपण अभ्यास करूया आता, किंवा आता आपण पुढे चर्चा करूया.
नक्कीच हे खूप इंटरेस्टिंग आहे की मित्रांनो 100 टन ऊस उत्पादन करायला 94 टनापर्यंत आपल्याला मेहनत करायची नाही, 6 मेट्रिक टनासाठी आपल्याला खरी मेहनत करायची. 20 टन आपण जर कांदा उत्पादन करतोय तर त्यातला जो 14 मेट्रिक टन आहे तर तो निश्चितच कांदा त्याच्या स्वतःच्या मनाने करणार आहे. आपल्याला जे पुढचं 5 किंवा 6 मेट्रिक टन आहे त्याच्यासाठी आपल्याला पुढे जायचं. ही गोष्ट मला खूप नवीन वाटली. आणि हे 6% करत असताना आपण जर काळजी घेतली तर जे आपलं 94% आहे तर त्याची गुणवत्ता सुधारणार आहे किंवा त्याला बाजारामध्ये मागणी आणि ग्राहकाकडून त्याला स्वीकारलं जाणार आहे.
गुणवत्ता, मागणी चांगली स्वीकारलं जाणार.
तर मित्रांनो, 6% आपण किती काळजी घेणार आहे किंवा किती व्यवस्थापन काटेकोर करणार आहे तर ते अतुल सरांकडून जाणून घेऊया. जसं त्यांनी 94% विषय जागीच संपवलाय आणि 6% आता आपण पुढे बोलूया. तर हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि पहिल्यांदाच मला वाटतं माझ्यासारख्या अनेक जणांना ही गोष्ट कळली असेल. तर अतुल सर, प्रश्न असा आहे की मग आता हे जे आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करतो, मग यात सेंद्रिय किंवा रासायनिक किंवा जे काही जैविक आहे, तर मग यातले सेंद्रियच वापरले पाहिजे किंवा रासायनिकच वापरले पाहिजे किंवा जैविकच वापरले पाहिजे किंवा हे तिन्हींचा समतोल कसा साधायचा? तुम्ही वारंवार जो संतुलित आहार मानताय पिकाला, तर तो संतुलित कोणत्या अर्थाने, अन्नद्रव्याच्या प्रकाराच्या की त्याच्या जो काही सोर्स आहे त्याच्या अनुषंगाने, तर ते थोडंसं आपण इथं समजून सांगावं.
निश्चितच निश्चितच महत्त्वाचा मुद्दा आहे की जे तुम्ही म्हटले संतुलित किंवा एकात्मिक, याला आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणू शकतो की सेंद्रिय असेल किंवा जैविक असेल किंवा रासायनिक असेल, या तिघांचा संयोग करून जे आपण व्यवस्थापन जर करत असेल त्याला आपण एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणू शकतो.
हो, रासायनिक असेल
जसं आता मी तुम्हाला म्हटलं की पिकाच्या वाढीसाठी जे अन्नद्रव्य आपल्याला लागणार आहेत त्यातले 94% जे काही घटक आहेत ते जे पीक स्वतः बनवतो, पण त्याच्यामधले जे महत्त्वाचे अन्नद्रव्य आहेत ते पिकाच्या वाढीसाठी लागणारे 17 अन्नद्रव्य आपण म्हणतो.
बनवणार आहे. हो,
त्या 17 अन्नद्रव्यापैकी कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे जे काही 3 अन्नद्रव्य ते निसर्गातून पाणी आणि हवा याच्या मार्फत पिकाला मिळत असतात.
ते निसर्गात
आणि ते 94% मी तुम्हाला जे म्हटलं ते 94% मध्ये हे कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे 3 घटक जे आहेत, ती अन्नद्रव्य जे आहे ते 94% मध्ये बसतात.
ऑक्सिजन बसतात. ओके,
आणि उरलेली जी काय मी तुम्हाला 17 अन्नद्रव्यापैकी जे 14 अन्नद्रव्य म्हटलो ती जे आहेत ती आपण खतामार्फत देत असतो.
हां, देत असतो. ओके,
म्हणजे आता आपल्याला द्यायची किती? 14 अन्नद्रव्य.
14 दे
14 जे अन्नद्रव्य आपण देणार आहोत ते खताच्या मार्फत कशा पद्धतीने नियोजन करायचं ते तुम्ही आता म्हटले, सेंद्रिय असेल, जैविक असेल किंवा रासायनिक असेल, या तिघांच्या माध्यमातून आपण हे अन्नद्रव्य देत असतो.
रासायनिक असेल.
या 14 पैकी आता एक म्हणजे प्रचलित एक आपण म्हणतो बेनिफिशियल अन्नद्रव्य ह्या आता पिकामध्ये म्हणजे उदयास आलेलं आहे, ते म्हणजे सिलिकॉन.
ओके,
हे एक बेनिफिशियल अन्नद्रव्यामध्ये आता गणलं जातं.
ओके,
म्हणजे काय, मगाशी मी म्हटलं 17 अन्नद्रव्य हे गरजेचीच आहे.
हो,
याची पुरवठा केल्याशिवाय पिकाची जी काय आपण म्हणतो शाश्वत उत्पादन घेऊ शकत नाही.
येणारच.
परंतु हे जे सिलिकॉन आहे हे बेनिफिशियल म्हणजे फायदेशीर आपण म्हणू शकतो.
हो,
हे जर आपण पिकाला पुरवठा केला नाही तर पिकाचं नुकसान होणार नाही, परंतु याचा जर आपण पुरवठा केला तर निश्चितच पिकाच्या उत्पादनामध्ये वाढ जी आहे ती होऊ शकते.
हो, वाढ होईल. हो,
तर त्याच्यामुळे एक आपण 18वे अन्नद्रव्य म्हणून सिलिकॉनसाठी आपण म्हणू शकतो की सिलिकॉन जे आहे 18वे अन्नद्रव्य जे आहे ते आता पिकामध्ये देणं गरजेचं आहे.
गरजेचं.
जसं आता तुम्ही म्हटले सेंद्रिय, रासायनिक किंवा जैविक या तिघांचा संयोग आपण कशा पद्धतीने म्हणजे आपण पिकाच्या अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये करणं गरजेचं आहे.
जैविक
एक ढोबळमानाने 100 टक्के आपण जर पकडले की 100% आपल्या अन्नद्रव्य व्यवस्थापन पिकाचं करायचं आहे, तर 100% आपल्याला एक 20 ते 30% जे आहे ते सेंद्रिय पदार्थामधून आपल्याला करणं गरजेचं आहे.
हो हो
मग ते आपलं उपलब्धते द्यावं असेल, म्हणजे सेंद्रिय पदार्थामध्ये तुमचं गांडूळ खत असेल, शेणखत असेल, कोंबड खत असेल, याचा तुम्हाला उपलब्धता कशा पद्धतीने होते 30% आपल्याला ती बसवायची.
हो, तर ती साधारण 30% मध्ये बसवायचं. हां,
त्याच्यानंतर दुसरं आलं रासायनिक. रासायनिकमध्ये आपल्याला दोन प्रकार आहेत. पहिला एक प्रकार दाणेदार, जो बल्क आपण फर्टिलायझर म्हणतो, ते बेसलमध्ये आपण जे फर्टिलायझर देतो, जी खतं देतो दाणेदार स्वरूपातले, 50 किलोची जी 45 किलोची गोण, 50 किलोची जी गोण असते ती आपण दाणेदार स्वरूपातली असते, ती जी आहे ती आपल्याला 20% द्यायची आहे.
हो, हां, म्हणजे 50 किलोची गोण शक्यतो किंवा 45 किलोची गोण जी ती. ओके,
दुसरं, ज्या शेतकऱ्यांकडं ड्रीप नाही त्यांनी मग 50% जे काही नियोजन आहे ते आपल्याला दाणेदार स्वरूपातून करायचं आहे.
तर ते दाणेदारचं
परंतु ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप आहे मग त्यांनी त्याची रासायनिकची जी मात्रा आहे ती दोन विभागामध्ये विभागायची. एक तर 20% तुम्हाला बेसलमध्ये द्यायचं आहे आणि 30% जे आहे ते तुम्ही ड्रीपच्या माध्यमातून जे विद्राव्य खत आहे ते विद्राव्याच्या खता माध्यमातून तुम्ही खताचं जे नियोजन आहे रासायनिक खतांचं करू शकता.
म्हणजे विद्रव्य
आता हे झालं म्हणजे 50% आणि 30% म्हणजे 80% किंवा 90% तुम्ही आपलं जे आहे रासायनिक आणि सेंद्रियातून तुम्ही नियोजन केलं.
नियोजन केलं.
परंतु त्याचं सर तुम्हाला पटायचं नाही, ह्या दोन्ही गोष्टी जर आपण केल्या किंवा रासायनिक खतांचा आपण वापर करतोय, परंतु जे रासायनिक खतांचा वापर जमिनीमध्ये केल्यानंतर पिकाला ते अशा म्हणजे आहे त्या पद्धतीमध्ये मिळत नाही, त्याचं जे काय रूपांतरण आपल्याला म्हणजे जमिनीमध्ये टाकल्यानंतर पिकाला घेण्याच्या अवस्थेमध्ये करणं गरजेचं असतं.
नाही, हां,
आणि ते जे रूपांतरण जे आहे ते एक जैविक जे म्हणतो आपण मायक्रो ऑर्गॅनिझम ते करत असतात, ते जमिनीमध्ये उपलब्ध असतात.
ओके,
परंतु आजकाल काय झालेलं आहे, आपण रासायनिक खतांचा जो मारा आहे खूप तो जास्त वापरामध्ये आल्यामुळं या आणि सेंद्रिय खतांचा वापर जो आहे आपण कमी कमी करत चाललेलो आहे.
तो जास्त झाला,
त्याला कारण पण असं आहे, पूर्वी आपण पाहिलं असेल भरपूर प्रमाण म्हणजे रासायनिक खत कोणाला माहितीच नव्हतं.
माहितीच नव्हतं,
सर्व जे आहे पूर्व जे आपलं खतांचं नियोजन होतं ते आपण शेणखताच्या माध्यमातून किंवा सेंद्रियच्या माध्यमातून करत होतो. क्वचित एखादी बॅग शेतकरी टाकत होता, नाहीतर जे आहे त्या पद्धतीने पेरणी देऊन त्याचं उत्पादन शेतकरी घेत होता आणि ते उत्पादन येत होतं.
निघत होता,
परंतु काही कालांतराने ग्रीन रिव्होल्युशन झालं, त्याच्यामध्ये काही हायब्रिड व्हरायटी झाल्या, जास्त उत्पादन देणाऱ्या व्हरायटी झाल्या आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मग एक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं भासलं.
बर,
मग त्यामुळं आपण काय, मग त्यामुळे रासायनिक खतांचा जी काही निर्मिती आहे ती करायला आपण लागलो. मग रासायनिक खतांची निर्मितीमध्ये जसं आपण नत्रस, पुरत, पालासचे जे काही बल्क फर्टिलायझर आहे त्यांच्या निर्मिती वाढल्या व त्यांच्या निर्मिती वाढल्यानंतर जास्त उत्पादन घेण्यासाठी त्याचा वापर आपला जमिनीमध्ये जास्त होत गेला, वारेमाप वापर शेतकरी करत गेले आणि तो वापर जेवढा जास्त होत गेला जमिनीचा जो कस आहे तो आपला कमी होत चालला.
वाढलं, वारेमाप व्हायला लागला, कमी होत चालला. म्हणजे चुकीच्या पद्धतीने वापर झाल्यामुळे जमिनीचा कस गेला.
मग वापर जास्त जमिनीचा कस जो आहे तो झाला. म्हणजे आपण कसं म्हणतो, ज्याला गरज आहे 10 किलोची आपण देतोय 50 किलो, 20 किलो, ते का देतोय?
50 किलो
आपल्याला उत्पादन वाढावं.
वाढवायचं.
पण तसं नाही, जे गरजेचं आहे, मी मगाशी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, समतोल आहार, आपल्याला समतोल आहार द्यायचा, कमी पण द्यायचा नाही, जास्त पण द्यायचा नाही, आपल्याला समतोल आहार त्या ठिकाणी द्यायचा आहे. मग त्याच्यामुळे त्याचा आपल्याला जमिनीमध्ये टाकल्यानंतर आता जमिनी खराब होत चाललेली आहे, तर आपले जी काही खतं आपण वापरतो आहे त्याची उपलब्धता वाढवण्यासाठी जीवाणू खत हे खूप महत्त्वाचं आहे.
ओके.
ते 10% आपल्याला त्याचा वापर करायचा आहे.
करायचं
म्हणजे 100% आपण जसं म्हटलं 25, 30, 40% आपलं सेंद्रिय असेल, 50% तुमचं रासायनिक असेल आणि 10% जे आहे जीवाणू खताच्या माध्यमातून आपल्याला द्यायचं आहे.
मार्ग जावं लागेल.
जीवाणू खतं देण्याचं कारण एकच आहे की जमिनीमध्ये जीवाणू खतं आपण दिल्यानंतर जे रासायनिक खत तुम्ही टाकणार आहे त्याचा फॉर्म वेगळा असतो, पिकाला जो लागणारा फॉर्म आहे तो वेगळा असतो.
ओके. तो वेगळा असतो,
मग आपल्याला त्या फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी आपल्याला जीवाणूंची गरज असते.
गरज असते.
एक साधं सोपं उदाहरण तुम्हाला देतो. आपण गहू खातो का चपाती खातो?
आपण चपाती खाणार.
आपण चपाती खातो. गहू पकडला, गहू आपण आणतो, गव्हाचे आपण म्हणजे पीठ करतो आणि पिठाची चपाती बनवून आपण खातो.
पीठ चपाती
तसंच जमिनीमध्ये जे आपण खत टाकणार ते गहू आपण समजूया, गहू आपण टाकलेला आहे, त्याची चपाती बनण्याचं जे काय जो प्रक्रिया असते ती जीवाणू, त्याच्यामध्ये जीवाणू काम करतात.
बनायचं तर ती जैविक
ती जीवाणू जे आहे त्या अनअवेलेबल फॉर्मचं अवेलेबल फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करायचं काम जीवाणू करतात आणि मग ती उपलब्धता जी आहे पिकाला होत असते.
फॉर्ममध्ये ती चांगली होती.
त्याच्यामुळं मी म्हणतो एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन हे शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शेतकऱ्यांनाच काय, पूर्ण जे शेती करतात ते पण, जे शेतात राबतात, शेतात पूर्णतः अवलंबून आहे ते पण, आणि इतरांना पण काळजी की रासायनिक खतांमुळे जमीन खराब झाली. पहिला महत्त्वाचा मुद्दा की अतुल सरांच्या सांगण्यातून की रासायनिक खतांमुळं खराब नाही झाली तर रासायनिक खतांच्या चुकीच्या वापरामुळे झाली, अतिरेक वापरामुळे झाली.
अतिरेक वापरामुळे, चुकीच्या वापरामुळे
तर हा एक पहिला महत्त्वाचा मुद्दा. दुसरं, रासायनिक खतांचा जो काही उपलब्धता आहे ती पिकांना जास्तीत जास्त होण्यासाठी जैविकचं आपण रिकमेंडेशन करतो किंवा ते वापर करणं गरजेचं आहे.
वापर करणं गरजेचं आहे.
मला वाटतं त्याच्याविषयी आपण पुढे जाऊन अजून कोणत्या परिस्थितीत कधी वापरायचं ते त्याविषयी बोलूया.
बोलूया.
आता मला जो प्रश्न पडला की तुम्ही जसं उदाहरण दिलं की गहू आपण टाकला, त्याचं चपातीत रूपांतर करायचं, जैविक घटक काम करत असतात आणि ते पिकाला मिळत असतं. मी रासायनिक खत वापरलं, मी एक उदाहरण दिलं तर एक DAP मी वापरलं, DAP वापरलं, मी शेणखत वापरलं आणि मी जीवाणूजन्य समजा नत्र उपलब्ध करणारे जीवाणू वापरले, तर या तिघांचा मी वापर केला तर यातलं पिकाला काय मिळणार आहे? नत्रच मिळणार आहे की जैविक मधून वेगळा घटक मिळतोय, रासायनिक मधून वेगळा मिळतोय आणि जीवाणूतून वेगळा मिळतोय, हे कसं आपण समजायचं?
नाही, हे याच्यामध्ये म्हणजे एक चुकीची धारणा आपण म्हणू शकतो की आपण सेंद्रिय टाकलं म्हणजे सेंद्रियमधून सेंद्रिय पीक घेते अशातला भाग नाही, असं होतच नाही.
असं होणारच नाही. बर,
कधी पण शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, पीक जे काय अन्नद्रव्य जमिनीतून उचलतं ते इनऑर्गॅनिक फॉर्ममध्ये असतं.
ओके,
रासायनिक फॉर्ममध्येच असतं, हे लक्षात ठेवा. कधीही पीक जे आहे ते सेंद्रियमधून म्हणजे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये उचलत नाही. त्या ऑर्गॅनिकचं तुम्हाला इनऑर्गॅनिकमध्ये कन्व्हर्जनच व्हावं लागतं, इनऑर्गॅनिक द्यावं लागतं आणि तेच पीक घेत असतं.
इनऑर्गॅनिक करावं लागतं किंवा इनऑर्गॅनिकच द्यावं लागतं. हां हां
म्हणजे समजा नत्र असेल तर नत्र जे आहे ते पीक जे आहे अमोनियकल किंवा नायट्रेट ह्याच फॉर्ममध्ये देतं.
मग शेणखत वापर
तुम्ही शेणखत वापरलं, शेणखत वापरल्यानंतर शेणखतामधला जो नत्र आहे तो तुम्हाला कन्व्हर्जन होऊन त्याचं मिनरलायझेशन होऊन ते जे आहे ते तुम्हाला नायट्रेट किंवा अमोनियकल ह्या दोन फॉर्ममध्येच कन्व्हर्जन होऊन मग ते पिकाच्या मुळाद्वारे पिकाला मिळतं.
किंवा अमोनिकल, तेच युरियातून तेच अमोनियम सल्फेटमध्ये
तेच अमोनियातून, तेच युरियातून, तेच जैविक
जैविकमध्ये. आणि अतुल सर, म्हणजे हा विषय शेतकऱ्यांना खूप याची काळजी असं नाही, शेतीवर अवलंबून आहेत त्यांना बऱ्यापैकी याच्या गोष्टी माहिती आहेत, परंतु जे शहरात जी लोक बसलीत त्यांना खूप काळजी आहे की शेतीचं काय व्हायला लागले, रासायनिकता वाढायला लागली, रासायनिकचा वापर वाढल्यामुळे आम्हाला कॅन्सर व्हायला लागलाय.
रासायनिकचा वापर वाढला आहे, बरोबर.
खऱ्या अर्थानं इथं जो आपण जी चर्चा करतोय तर हे दोन्ही अनुषंगाने की रासायनिकचा वापर आपण करतोय तो मर्यादित स्वरूपात आणि त्याला जोड जी देतोय ती जैविकची किंवा सेंद्रियची. तर शेतकरी बंधूंनो, आतापर्यंतची जी माहिती आपण पाहिली तर निश्चितच ती आपल्याला आवडली. आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्या सोबतच इतरही मित्रांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचं जे तंत्रज्ञान आहे आणि अत्याधुनिक शेतीच्या माध्यमातून जे काही आपण नियोजन करतोय तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल.